अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
नंतर हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या प्रतिमेला हार अर्पण करायचा आहे. तसेच गुरुवर्य आनंदजी टिके साहेब यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचं आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण सर्वांनी दीप प्रज्वलित करून या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे.
मेळाव्याच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजेंद्रजी जंजाळ, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष गव्हाणेताई, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित सर्व पदाधिकारी, सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार, शिवसैनिक, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, माझे तरुण सहकारी मित्र. खरं तर जिल्हा प्रमुख झाल्यानंतर या मतदारसंघाची जिल्हा प्रमुख म्हणून माझ्या जबाबदारी जी एकनाथजी शिंदे साहेब आणि आपल्या पक्षाचे सचिव संजयजी मोरे यांनी जी दिली आणि आपल्या कल्पना आता जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगर परिषद असतील, याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण पूर्वतयारी म्हणून ही बैठक आयोजित केली आणि आपल्याला आठ ते दहा दिवसांनी फुलंब्रीला देखील एक मेळावा त्या ठिकाणी आयोजित करायचा आहे. आज या ठिकाणी आत्ताच आमचे सहकारी जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांनी मार्गदर्शन करत असताना जाधव साहेब असतील, गाडेकर साहेब असतील, सर असतील, गव्हाणेताई असतील, यांनी या ठिकाणी सविस्तर असं मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्या कल्पना आहे, या ठिकाणी आनंदाजी ठोके आमचे जवळपास दोन हजार सातशे सहकारी. मला वाटतं पैठण विधानसभानंतर शिवसेना मजबूत कुठं होती तर ती फुलंब्री मतदारसंघात होती, याचा अनुभव मला त्या काळातला. पण आपल्या कल्पना आहे, जाधव साहेबांनी आता सांगितलं, आपल्या संघटनेवरली पकड का कमी झाली? आपली संघटना कोणाच्या दावणीला बांधली गेली होती, त्याचा परिणाम हा आपल्या संघटनेवर झाला. कारण की आपण राजकारणामध्ये कुठली निवडणूक असेल, आपण जर सेटलमेंटचं राजकारण केलं तर याचा फटका आपल्या संघटनेवर बसतो, याची काळजी आपण घेण्याची गरज आहे. याचा अनुभव फुलंब्री मतदारसंघाला आलेला आहे. आज या ठिकाणी बघतो, ज्यावेळेस रमेश पवार यांचा जिल्हा प्रमुख म्हणून त्यांच्या या मतदारसंघात जबाबदारी दिली, रमेश भाऊंनी अतिशय चांगलं काम केलं, तुम्ही सर्वांनी चांगलं काम केलं. ज्यावेळेस रमेश भाऊंनी विधानसभेला बंडखोरीचा शंख फुंकला त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे धाबे दणदणाले होते, याचं देखील आपण नाकारता येणार नाही. त्यावेळेस काय होऊन गेला तो विषय सोडून द्या, पण आता येणाऱ्या काळात आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचंय. आपली संघटना मजबूत झाली पाहिजे. आता तर राजूभाऊंनी सांगितलं, आपल्या या राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या पक्षाचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण योजना आणली. आनंद दिघे साहेब हे ॲप आणलं. शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून असेल, माझ्या तरुण बांधवाच्या दृष्टिकोनातून असेल, अनेक योजना एकनाथजी शिंदे साहेबांनी आणल्या. ह्या आपण लोकांपर्यंत योजना घेऊन गेलो पाहिजे. होय, हे आमच्या नेत्यांनी केलं, हे आपण लोकांपर्यंत घेऊन गेलो पाहिजे. त्यावेळेस आपल्या नेत्यांनी जनतेसाठी काय काम केलं त्याचा फायदा आपल्या या संघटनेमध्ये होत असतो. आज या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे, ज्यावेळेस आपल्यावर आसमानी संकट आलं होतं, अतिवृष्टी आली होती, त्यावेळेस सर्वात अगोदर कोण मदतीला धावून गेला असेल तर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला शिवसैनिक त्यांच्या मदतीला धावून गेला. आणि आज आपण बघतो, ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली बूथ प्रमुखांचा मेळावा होता आणि त्यावेळेस त्याच्या गेल्या आठवड्यात उद्धवजी ठाकरे साहेब राजापूरला माझ्याकडे एक शेतकऱ्याची आत्महत्या झाली होती, त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं उद्धव साहेब येणार आणि गोरडे कुटुंबाला त्या ठिकाणी मदत करणार आहेत. पण उद्धवजी ठाकरेंनी मदत न करता नुसते निघून आश्वासन देऊन गेले. पण एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं का आपला शिवसैनिक तिथे जा आणि एक लाखाची मदत त्या कुटुंबाला करा, असा आपला नेता आहे. या नेत्याचा आपण फायदा घेतला पाहिजे. नेत्याने आज आपल्यासाठी संघटनेसाठी खूप काही केले, पण याचा फायदा आपण शिवसैनिक घेत नाही.
जेवढ्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत गेल्या पाहिजे. श्रावण बाळ असेल, संधी निराधार असेल, या लोकांपर्यंत आपण गेलो पाहिजे. भुमरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ई जी एस मंत्री असताना प्रत्येक गावात पेवर लोक असतील, सिमेंट रस्ते असतील, सिंचन विहिरी असतील, फळबाग लागवड असेल, हे योजना देण्याचं काम त्यावेळेस भुमरे साहेबांनी केलेले. याचा देखील आपण या माध्यमातून संघटनेला फायदा करून घेतला पाहिजे. ज्यावेळेस पालकमंत्री होते, मला वाटतं जाधव साहेब आपण देखील त्यावेळेस होतात, भास्कर मामा असतील, त्या ठिकाणी भास्कर भाऊ देखील उपस्थित आहे, रमेश पवारनी देखील त्यावेळेस त्यांना जिल्हा प्रमुख म्हणून जेवढा निधी द्यायचा त्यांनी तो फुलंब्री मतदारसंघात टाकलेला आहे. याचा फायदा आपण घेतला पाहिजे. आज या प्रसंगी जास्त काही बोलणार नाही, पण या निवडणुकीच्या काळात आपण सर्व शिवसैनिक इथं उपस्थित आहोत. आपला काय निर्णय घ्यायचा, आपण स्वबळाची तयारी आपली जर असेल तर आपण स्वबळाला देखील लढायला तयार आहोत. म्हणून माझी शिवसैनिकांना विनंती आहे का आपण आजपासून नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, उमेदवार पक्ष जो ठरवल तो ठरवल, पण आजपासून आपण आमचा उमेदवार शिवसेना आणि त्याची निशाणी धनुष्यबाण, या दृष्टिकोनातून आपण आपल्या घरामध्ये, गटामध्ये, वार्डामध्ये आजपासून कामाला सुरुवात करायची ही कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती करतो. आणि निश्चित येणाऱ्या काळात आपल्या शिवसैनिकाला कुठली अडचण येणार नाही, कारण जाधव साहेबांनी सांगितलं आम्हाला ताकद मिळाली पाहिजे. आता विलास भुमरे तुमच्या पाठीशी, आता राजू भुमरे सांगितलं, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, फक्त तुम्ही संघटनेकडे लक्ष द्या. बाकी भाजपला कसं भारी भरायचं ते आपण वेळेवर बघू, त्याच्यामुळे ती काळजी तुम्ही करू नका. आज या ठिकाणी आपला अकराचा वेळ होता पण यायला उशीर झाला, त्याबद्दल सर्व कार्यकर्त्याचे, शिवसैनिकाचे या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.